तुमच्या घरामध्ये देखील मुली असतील, त्यामुळं उद्या हा बंद मागे घ्या, उद्धव ठाकरेंना विनंती आहे, माधुरी मिसाळ यांचं वक्तव्य. आंदोलनात बाहेरील लोक होते, पालक असतील तर शाळेची तोडफोड केली असती का? म्हणजेच ते बाहेरचे लोक होते. महाविकास आघाडीकडून राजकारण सुरू आहे. लाडकी बहीण योजना बंद करा हे बॅनर तिथे दिसले. आरोपीला फाशीपर्यंत पोहोचवण्याचं आपलं काम सुरू आहे. अनेक पोलीस, शिक्षक निलंबित झालेत. ही घटना घडल्यानंतर गृहमंत्र्यांनी तात्काळ सूचना देत कारवाईचे आदेश दिलेत. उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली. पीडितेच्या घरच्यांची काय अवस्था असेल तो विचार करा. तुमच्या घरामध्ये देखील मुली असतील, त्यामुळे उद्या हा बंद मागे घ्या, उद्धव ठाकरेंना विनंती आहे, तुम्ही बाहेर पडा. महाराष्ट्रामध्ये अराजकता पेटवायचं हे महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे. पत्रकारांना विनंती आहे, पीडित मुलीला न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करा. त्या पीडित मुलीसंदर्भात कोणीही बोलत नाही. आरोपी नराधम यांच्याविषयी देखील कोणी बोलत नाही. त्यात राजकारण सुरू आहे. आंदोलन, निषेध केला पाहिजे. या घटनेत व्यक्तीला टार्गेट करू नका. भाजपकडून उज्ज्वल निकम लढले म्हणजे त्यांचे इथिक्स ते विसरले नाहीत, ते निपक्षपातीपणे काम करतील. हा बंद करून अराजकता पसरू नये. निवडणूक पाहून हा बंद होतोय.
भारतीय जनता पार्टीतर्फे बदलापूरला जी अतिशय घृणास्पद घटना घडली आणि त्या घटनेवरनं उद्याची होणारा महाराष्ट्र बंदचा हाक जी महाविकास आघाडीने दिली त्यासंबंधीचं निवेदन करण्यासाठी ही प्रेस घेत आहे. आमचे अध्यक्ष धीरजजी घाटे, हर्षदा फरांदे, आमच्या महिला मोर्चाचे अध्यक्ष पुष्कर तुळजापूरकर, अमोल आज उपस्थित आहेत आणि सगळे पत्रकार बंधू भगिनींनो, मुळामध्ये बदलापूरला जी घटना घडली ही अतिशय निंदनीय घटना आहे. वाईट असं वाटतं की ह्या गोष्टीचं राजकारण करून महाविकास आघाडीने जी उद्याची महाराष्ट्र बंदची जी हाक दिलेली आहे ती ह्या महाराष्ट्राची संस्कृती कधीही अशी नव्हती. राजकारण हे इतक्या खालच्या थरावर आता पोचलेलं आहे की ज्या चिमुकल्यांवर हे अत्याचार झाले त्या चिमुकल्या मुलींचा मनाचे काय आता परिस्थिती असेल, त्यांच्या घरातल्या कुटुंबाची काय परिस्थिती असेल हे न बघता ही घटना झाल्यानंतर सुद्धा लगेचच आपल्याला निदर्शनास आलं असेल की ह्या संबंधीचं राजकारण सुरू झालं. ज्यावेळेस ही घटना घडली 10-10:30 वाजता ज्यावेळेस पालक सगळे शाळेभोवती जमले आणि पालकांनी या घटनेची चौकशी करावी असं तिथे पालक सगळे जमले होते. अचानकच खूप साऱ्या संख्येने तिथे लोक उपस्थित झाले आणि त्यांच्या हातात बॅनर काय होते तर माझी लाडकी बहीण योजना बंद करा. म्हणजे घटना काय घडली आहे, त्याचं गांभीर्य काय आहे, याची विकृती, इतकी विकृत घटना घडली, समाजामध्ये अशा प्रवृत्ती वाढतायत, त्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे अशा पद्धतीचं काहीतरी तिथे सांगण्यापेक्षा महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना बंद कराचे बॅनर घेऊन बाहेरचे लोक तिथे घुसले.
रेल्वेच्या तिथे आंदोलन करण्याचा तर काही संबंध नव्हता. रेल्वेच्या तिथे आंदोलन सुरू केलं, रेल्वेची मोडतोड, प्रवाशांना वेठीस धरण्यात आलं. आणि तुम्ही विचार करा की जे पालक, ज्या पालकांची मुलं आज 1965 पासून जी शाळा आहे तिथे शिकणाऱ्या मुलांचे पालक कधीतरी आपली मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळेची तोडफोड करतील का? कधीही करणार नाहीत. आणि त्या शाळेची तोडफोड केली गेली आणि प्रचंड संख्येचा जमाव वेगळ्याच घोषणा देत तिथे उभा राहिलेला आहे. त्यामुळे त्या दिवशीपासून महाविकास आघाडीचं हे राजकारण ह्या कृत्यावर चालू झालेलं आहे आणि हे अतिशय निंदनीय आहे. म्हणजे राजकारणाचा स्तर कुठल्या कुठे पोहोचवलाय असं मला म्हणावंसं वाटतं. आज जर तुम्ही बघितलं की तर त्या कुटुंबांची हालत काय असेल. दुसरी गोष्ट की अशा गोष्टी घडल्यानंतर समाजामध्ये ज्या विकृत मनोवृत्ती असतात त्यांच्याकडनं ह्या अशा गोष्टी घडल्यानंतर आपलं पहिलं काम असलं पाहिजे की अशा गोष्टी घडल्यानंतर त्याला फाशीपर्यंत नेणं आणि त्याला फाशीची शिक्षा देणं, ह्याच्यासाठी जे करायला लागणार आहे ते सगळं काम सरकारकडून, गृहमंत्र्यांकडनं कुठेही कसर त्याच्यात ठेवली गेली नाही. लगेचच त्यांनी SIT स्थापन केली, आरती सिंग सारख्या ऑफिसर त्याच्यावर नेमल्या, जे पोलीस निरीक्षक होते, जे सहाय्यक निरीक्षक होते, उपनिरीक्षक होते, कॉन्स्टेबल होते, त्या सगळ्यांना सस्पेंड केलं. इवन ज्या शाळेमधल्या मुख्याध्यापका, 2 वर्ग शिक्षिका, ती ज्या बाई ज्या काम करतात तिथे, त्या सगळ्यांना बडतर्फ केलेलं. आणि उज्ज्वल निकम सारखा वकील सरकारी वकील म्हणून ह्याच्यावर लगेचच नेमला गेला. फास्ट ट्रॅक कोर्टवर हे चालवावं ह्याच्यासाठीची लगेचच याचिका दाखल केली गेली. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर कुठलंही सरकार असो, अशा गोष्टी घडल्यानंतर जे काही करायला पाहिजे ते सगळं गृहमंत्र्यांनी लगेचच एका ह्याच्यात ऑर्डर दिल्या. असं काही नाही की हे दिल्यानंतर काहीतरी कोणीतरी आंदोलन केलंय म्हणून हे सांगितले नाही. त्यांनी ह्या सगळ्या सूचना ह्या लगेचच तात्काळ दिल्या आणि तुम्ही बघितलं तर लगेचच कोर्टामध्ये हे गेलं पण. तर त्यामुळे सरकारकडनं ह्याच्यामध्ये कुठलीही हे ठेवली नाही की हा खटला चालवू नये किंवा ह्याच्यामध्ये काहीतरी कोणाला तरी पाठीशी घालतायत, अशी कुठलीही हे नसताना सुद्धा उद्या ही महाराष्ट्र बंदची जी हाक दिलेली गेलेली आहे, मला असं वाटतं की विरोधकांनी इतक्या पातळीवर येऊन राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी ठेवावं. त्या घरातल्या लोकांची मानसिक स्थिती, त्या चिमुकल्या मुलींवर ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांची आत्ता काय स्थिती असेल हे विचारात घेऊन उद्याच्या आंदोलन मी त्यांना आव्हान करते या निमित्ताने, तुमच्या मनात थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल, थोडी जरी तुम्हाला ह्या जे ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्याविषयीची सहानुभूती असेल, तुमच्या घरामधनं पण मुली आहेत, तर तुम्ही ह्याचं राजकारण करू नका आणि उद्याचा बंद हा मागे घ्या. मी उद्धवजींनाही विनंती करेल की तुम्ही ह्याच्यामधनं नाहीतर बाहेर पडा आणि या बंदला साथ देऊ नका. कारण बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये असे पण आरोप केले गेले की हे शाळा कोणाची आहे, या संघाची आहे, ह्याची आहे, त्याची आहे. त्या शाळेवर सगळ्या पक्षाचे लोक आहेत, इव्हन उबाठाचे 5 ट्रस्टी आहेत. आणि मला माहिती आहे की 65पासनं जी शाळा चालते, कुठल्याही शाळेवरचे जे ट्रस्टी असतात ते कधीही असा विचार करणार आहेत का की आमच्या शाळेतल्या मुलींवर हा अन्याय व्हायला पाहिजे, किंवा असं कोणाला सांगणार आहेत का की हा अन्याय करा. त्यामुळे ट्रस्टी आणि हे सगळं सगळं राजकारण तुम्ही बघताय की जेव्हापासून घटना घडली तेव्हापासूनचा जर सगळा तुम्ही आत्ता हे बघितला तर फक्त आणि फक्त राजकारण, महाराष्ट्रात अराजकता पेटवायची हे त्यांचं टार्गेटच आहे. मला असं वाटतं की त्याच्यासाठी चला आपल्याला काहीतरी कारण मिळालं असं समजून आत्ता महाविकास आघाडी हे सगळं करत आहे. मी परत एकदा तुमच्या माध्यमातून पण त्यांना आवाहन करते की त्यांनी हा महाराष्ट्र बंद मागं घ्यावा, त्याचं राजकारण करू नये. ज्या नराधमाला हे कृत्य केलंय त्याला अटक केलेली आहे, त्याला फाशीपर्यंत कसं नेता येईल याच्यासाठी तुम्ही काही मांडा, काही मागा, सरकारची मदत करा, हे आव्हान या निमित्ताने करते. आणि सर्व पत्रकारांना पण विनंती करते की ही गोष्ट जी आहे ती कुटुंबाला आणि त्याला अटक केलेली आहे, त्याला फाशीपर्यंत कसं नेता येईल याच्यासाठी तुम्ही काही मांडा, काही मागा, सरकारची मदत करा, हे आव्हान या निमित्ताने करते. आणि सर्व पत्रकारांना पण विनंती करते की ही गोष्ट जी आहे ती कुटुंबाला आणि त्या मुलींना न्याय मिळण्यासाठी तुमच्याकडनं जे काय सहाय्य मिळेल ते ह्या बाबतीत करा. जय हिंद.
तुम्ही कसं म्हणाला की आंदोलक जे होते, ते बॅनर घेऊन आले. ते आंदोलक जे होते ते सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते होते, का कुटुंबाचं कोणी होतं किंवा त्या कुटुंबाविषयी ज्याची आस्था आहे ते असं कोणीच होतं?
नाही, मी असं काही सांगू शकत नाही किंवा मी याचं काही बोलले पण नाही. माझं म्हणणं असं आहे की जिथे इतकी वाईट गोष्ट घडली, म्हणजे तुम्ही विचार करा की जिथे असं काही घडलेलं असतं तिथे तुम्ही माझी बहीण योजना रद्द करा त्याचा बॅनर घेऊन जाणं हे किती संयुक्तिक आहे. त्यामुळे मी बोलले की जे तिथे लोक ते बॅनर घेऊन आले होते त्याचा त्या प्रकरणाशी संबंध होता का, ते त्या मुलींचे पालक होते का? नाही, कारण पालक जे होते ते तिथे शांतपणे आंदोलन करायला बसलेले होते. ज्यावेळेस या सगळी SIT वगैरेची स्थापना वगैरे सगळं झाल्यानंतर पालक निघून गेले, असं तिथला जो घटनाक्रम आहे ह्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते.
उद्धव ठाकरे जसं आज म्हणाले की विरोधकांनी निषेध देखील व्यक्त करायचा नाही. ही जी घटना घडली त्याचा कोणी अधिकार नाही करायचा.
मी पहिल्यांदाच सांगितलं की त्या नराधमाला फाशी होण्यासाठी जे पण करायला लागेल ते करण्यासाठी आपण सगळे उलटे एकत्र येऊ. याचं राजकारण करू नका, कारण याचा संबंध एका कुटुंबाशी पण असतो. त्या कुटुंबाची मानसिकता ह्यावेळेस काय असेल आणि जे आत्ता चाललेलं आहे सगळं, म्हणजे आपण बघतो की ज्यावेळेस अशा काही घटना घडतात त्यावेळेस पालक ह्या घटना पुढे येऊन सांगणं किंवा गुन्हा दाखल करण्यासाठी का कचरतात, तर त्याला ही भीती असू शकते ना की हे राजकारण पुढच्या गोष्टीमध्ये होईल. आज तुम्ही जर त्या कुटुंबाची मानसिकता बघितली, थोडंसं आपल्या अंतर्गत विचार करून, तर काय असेल आज की आज त्यांच्यामुळे त्या मुलींविषयी कोणच बोलत नाहीये, त्या नराधमाविषयी कोणच बोलत नाही, विषय वेगळीकडेच चाललाय आणि विषय महाराष्ट्र बंदचा चाललाय. आणि महाराष्ट्र बंद कशासाठी, कशासाठी महाराष्ट्र बंद, महाराष्ट्र बंद करून काय होणार आहे म्हणजे उद्या आम्ही, आणि परत आज हायकोर्टाने पण अशी सूचना दिली की हा बंद बेकायदेशीर आहे, तरी सुद्धा ते म्हणतात की नाही आम्ही बंद करणार आहोत. म्हणजे मग तुमचं हे सगळं जे तुम्हाला जे करायचंय हे तुमचं डिसाईड आहे का?
कोलकात्यात घटना झाल्यावर आपण एकदा निषेध मोर्चे काढले, आपण त्याविषयी दुःख व्यक्त केलं. मग जर आपल्या राज्यात अशी घटना घडत असेल आणि जर त्याचे निषेध मोर्चा काढण्यात येत असेल किंवा त्याचा विरोध केला असेल तर यात गैर काय वाटतं?
आम्ही निषेध करायला, विरोध करायला काहीच म्हणत नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की हा जो अत्याचार झाला हा एक दोन लहान मुलींवर झाला, बरोबर आहे? दोन लहान मुलींवर झाला त्यावेळेस आंदोलन केलं, आम्ही त्याच्याबद्दल काय बोलतोय का की नाही? आंदोलन हे करायलाच पाहिजे, निषेध करायलाच पाहिजे, त्या घटनेचा निषेध करतो आपण. ज्या वेळेस आता सगळं SIT स्थापन झाली आहे, तुम्ही आरोपीला अटक केलेली आहे, तुमच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यासाठी सरकारने हे केलेलं आहे, हे सगळं झाल्यानंतर तुम्ही एखादा व्यक्तीला टार्गेट करून हे जे काय करताय हे माझ्या मते हे राजकारण.
काही विरोधकांचं असं म्हणणं की उज्ज्वल निकमांची नियुक्ती केली त्यांचा दुसरा वकील द्यावा, कारण त्यांनी भाजपकडून उमेदवारी मागच्या निवडणूक लढवली, ते कितपत बाजू मांडू शकतील?
माझ्या मते उज्ज्वल निकमांचं जे आत्तापर्यंतची जी कारकीर्द आहे त्याच्यामध्ये नेहमीच असं झालेलं आहे उज्ज्वल निकमांच्याबद्दल की जे पण त्या ह्याच्यामधला जो हे असतो सरकारी वकील, हा सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची मागणी करतात. हे आजपर्यंतची त्यांच्या कारकिर्दीची हे आहे, लोकांचा त्यांच्याबद्दल एक विश्वास आहे की उज्ज्वल निकम हे कुठल्याही ह्याची पक्षाची ह्याची बाजू न घेता, कुणालाही बळी न जाता आपली बाजू समर्थपणे मांडतील, म्हणून त्यांची नेहमी मागणी व्हायची सरकारी वकील म्हणून. आज भारतीय जनता पार्टीतर्फे ते निवडणूक लढले म्हणून त्यांचे एथिक्स गेलेत का? त्यांचे एथिक्स नाही गेले. ते सरकारी वकील म्हणून तेवढीच निपक्षपणे ही केस चालवतील आणि आजपर्यंतच्या सगळ्या केसमध्ये त्यांनी तो न्याय दिलेला आहे, हे आपणही बघितलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस काही वेळा म्हणजे असंही निदर्शनास आलंय त्यांच्या कारकिर्दीत की आरोपीला वाचवायचं असेल तर लोक म्हणतात की नाही, उज्ज्वल निकम नको, नाहीतर आरोपी सुटणार नाही. मग अशी परिस्थिती आहे का आता की उज्ज्वल निकम नको का म्हणतात? त्यामुळे मला असं वाटतं की उज्ज्वल निकम हा माणूस निपक्षपणे सगळी कारवाई करेल आणि त्यांना न्याय देईल.
कपिल सिब्बल आहेत त्याचा.
काही ज्यावेळेस बंद वगैरे पाळले जातात त्यावेळेस खरं तर व्यापारी घाबरलेले असतात बाजारपेठ की त्यांनी जर दुकानं उघडली तर त्यांच्यावर दगडफेक केली जाते, बाकीच्या गोष्टी. आता उद्या पुण्यामध्ये देखील सकाळी बंद आहे आणि मोर्चा देखील काढला जाणार आहे. अशा वेळी भाजप म्हणून तुमची उद्याची भूमिका काय?
आमची भूमिका हीच आहे की प्लीज हा बंद करू नये, अराजकता पसरवू नये, कारण उद्या येणाऱ्या इलेक्शनच्या दृष्टीने ही अराजकता पसरवली जाते का असा पण एक संशय त्याच्यामधनं येतो. त्यामुळे आम्ही त्यांना आव्हान करतो की ह्या प्रकरणावर अशी महाराष्ट्र अशांत करण्याचं काम करू नये.
विरोधकांचा काहीतरी या बंद पाठीमागे काही डाव आहे का आणि तुम्हाला काय वाटतं, काय हेतू असेल?
नाही, मला असं वाटतं की आता आपण हा जो विषय आहे हा आम्हालाही त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही, त्यामुळे हा विषय आम्ही पण राजकारणाकडे नेणार नाहीये. आम्ही त्यानिमित्ताने एवढंच सांगतो की ह्या मुलीला न्याय मिळण्यासाठी, ह्या मुलींना न्याय मिळण्यासाठी तुम्ही उलटं सगळे एकत्र या, आपण त्यांना न्याय मिळवून देऊ, त्यांना फाशीची सजा या आरोपीला व्हायलाच पाहिजे, यासाठी जे करायचं ते करू.
जे पोलीस निरीक्षक निलंबित झाले त्यांच्या परत बदलीची ऑर्डर दिली, हा लोकांच्या मनात शंका आहे. नक्की कारवाई काय होते? निलंबित होतात की ट्रान्सफर होतात?
नाही, निलंबितच झालेले आहेत. त्यांच्या अजून अशा बदलीच्या ऑर्डर अशा आलेल्या नाही आहेत. ज्यावेळचा मागचा जो हे होता इलेक्शनच्या ह्याच्यावर ज्या सगळ्या बदल्या होतात तो GR ते दाखवत आहेत, सगळे सस्पेंडच आहेत.
ठीक आहे. सर्वांनी.